दर्शू, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
तरी पण तुमचं चांगली आहे येत आहे खाली सर्व
हॅलो, नमस्कार आणि शुभ दुपार. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये Patil family in Oman. आणि आम्ही आता भर दुपारी चाललोय. आई, मी, आदर्श आणि सचिन पप्पांना आणायला चाललो आहे, कारण त्यांना सुट्टी फक्त तीन दिवसाची दिली, चार दिवसाची बोले पण तिसऱ्या दिवशी त्यांना जावं लागतंय. आणि गल्फमध्ये आता बकरीदची सुट्टी येते, तर त्याच्या अगोदर पप्पांना यायचं आहे, कारण नंतर त्यांच्या बिझनेसचा म्हणजे धंद्याचा वेळ असतो, कारण ते गोल्डच्या शॉपमध्ये काम करतात. आता तिथे सगळं सिल्वर आहे आणि तिथे ते एकटे असतात. तर पप्पांना त्यांच्या शेटनी आता सुट्टी दिली तीन दिवसाची. म्हटलं जा, तुझी पोरं family आले तर मिळून ये, तर त्यासाठी. आणि सुट्टीचा वेळ असेल तर तिथं बिझनेसचा खूप टाईम असतो. आणि मी बॅग घेऊन चालली. आई मस्तपैकी पिवळी अशी साडी नेसली होती आणि मी गुलाबी असा वन पीस घातला होता. मला नंतर गुलाबी साडी असं गाणं आठवलं, म्हटलं नाही तू आता पिवळी साडी नेसलेच राहू दे. तर मस्तपैकी निघालो पप्पांना आणायला आम्ही चौघ जण. रीना आणि विरल घरीच होते. तर चला निघालो आम्ही आता. दर्शू, गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर मामा की आईला घेऊन निघालोय.
मोरया. मोरया. जय.
आई कुठे आहे? हा, आई आहे तिकडे.
तू खाली बसा दर्शू.
ऊन आहे जरा जास्त. बच्चू खाली बस, पप्पाला दिसायला पण पाहिजे ना.
पाठी मांडे मांडीवर बस पाहिजे.
बस आता.
हा, तुम्ही झोपी जा आता.
बस. बस बाप्पा.
हा बस.
बसणार नाही, अजिबात नाही बसणार आहे ना, बस ना.
हा, त्याला उभा बसून बघा पाहिजे हो, बघायला पाहिजे त्याला.
त्याला उभा राहूनच बघायला पाहिजे.
पाण्याची बॉटल कुठे आहे एक छोटी?
तुला काय दिसतंय रस्त्यानं तर मला सांग.
रस्त्याला दिसते खजुराची झाडं, छोटे छोटे बिल्डिंग दिसते सर्व.
हा, आणि दुसऱ्या
दुसरं काय डोंगर से डोंगर,
डोंगर दिसतायत ना, दगडाचे डोंगर दिसतायत ना.
दगडांचे डोंगर से दगडांचे डोंगर.
आईचं आलं तिथपासूनच हे काय हे काय. आणि आमच्या समोर पण बिल्डिंग आहे, तिथं पण डोंगरच आहे. म्हणजे छोटा टेपरी आपण बोलतो ना गावाला, टेकडी टेपरी टेकडी, तशी ती पण दगडाचीच आहे.
इकडे मोठे मोठे डोंगर आहेत.
हा, हे इकडे हे बघ, हे इकडे मोठे मोठे डोंगर आहेत एकदम. हे बघ, पूर्ण रस्त्याला तोच दिसतो ना डोंगर डोंगर.
हा, आता दर्शू बसले ना आजोबांच्या मांडीवरती ना.
आणि झाडं नाही त्याच्यामुळे हवा जास्त फेकतंय. अबे इकडे सगळं बघतच जा. दिवसाचं बघायला जरा मजा मजा तर आम्ही रोज जातो मग तो एवढा काही नाही वाटत, नवीन माणसाला जरा मजाच येतं. हे बघ डोंगर तिकडचे मोठे आहेत ना, म्हणून तिकडचा आता सूर्य मावळतोय ना.
हा, एवढी मोठी डोंगर आहे.
अजिबात सूर्यप्रकाश इकडे येतोय बघ, दिसतंय बघ. हा बघ, काहीच नाही येत आहे, पूर्ण सावळी आहे ना. आपण आता चाललोय ती पूर्ण सावळी आहे.
हा,
हा बघ पूर्ण तिकडपर्यंत, कारण हे डोंगर उंच उंच आहे तिकडे इथे.
डोंगर भुसभुशीत नाही एकदम.
नाही नाही नाही, हे चांगले दगडासारखे, पण एकदम पण कडक नाहीत मला वाटतं.
हा, कडक एकदम कडक. चपटी नाही, चपताले चपताले.
पूजा झाली. काय घेतलेलं खुटकत होता दर्श आज नुसता, कारण घरातून चिप्स बिस्किट काय नव्हता घेतलं घाई घाईत. हा, कोक घेतलेला ना तुला प्यायला.
प्यायला सर्व
मी चहा पिऊन आलेलो घरातून, पण तरी पण थोडा स्नॅक्स घेतला खायला. दर्श खुटकत होता, खुटकी लागलेली तिला कोंबड्यासारखी खुटुकना. आणि नवीन रोड झालेला, आम्ही आलेलो ना तेव्हा, म्हणजे आम्ही पहिलाच वर्ष आमचा ज्या होता तेव्हा काम चालू होता रोडचा.
हा हा
हा किती एक दोन तीन चार, चार ते पाच, तुम्ही बोलता ना पाच पदरी, तसा रोड बनवलेला आहे, चार पाच पदरी आहे.
हो का? हा हा
शेवटच्या रोडमध्ये ट्रक जातात, तिकडची तीन आणि बाकीच्या सगळ्या बारक्या गाड्या आहेत ना त्यांच्या सेफ्टीसाठी हो, म्हणजे मोठे मोठे ट्रक असतात ना, कधी काय होतंय असा.
हा हा हा
हे बघ, ही साईडला पोलिसांनी गाडी थांबवली.
बरोबर. हा
आई हा एक्सप्रेस वे हा डायरेक्ट रोड जातो, म्हणजे बाहेरच्या बाहेर सोहरला, इकडनं nizwaला आपल्याला कट घ्यायला,
हा हा हा.
म्हणजे आतनं जात नाही, गर्दी होत, म्हणजे गर्दी ट्रॅफिक वगैरे होतं म्हणून बाहेरनंच काढलेलं, तो बरा पडतो, जास्त गर्दी पण नाही भेटत काय नाही. पण इकडनं बघायला वालवंटासारखं वाटतं ना एकदम. बाजूला इथं हमामचा काय मला वाटतं कंपनी आहे ना सचिन, हा
मग साबणाची
रोड <laughs> तिथं गेल्यावरती तो गटाराचा वास येतो. दर्शू नेहमी विचारेल इथं कसला वास येतोय. तर हे माझे पप्पा म्हणजे माझे बाबा फोनवरती बोलते, कारण सुट्टी भेटल्यावर तरी पण शेट काही पाठ सोडीन असे झालंय.
बाय बाय कुठे गेली?
आहे मी.
मग आईसला फक्त घेऊन जातो तिथे है ना, नंतर मग तिकडे घर पण दाखवून घेऊन होते लगेच तिकडे रूमवर
हो चालेल चालेल, हो काय प्रॉब्लेम. हो कुठे? नको, उशीर होईल जास्त, नंतर नंतर येऊ त्या.
नाही, मला तर कपडे आणायला जायला लागेल. मी कुठं आणलं, मी काय लगेच जाऊन येतो ना. बॅग उचलली का आलं का ना, तिला घेऊन तर जाऊ दे.
आता रोहीमधून निघतोय. आता पप्पा पण आईला घेऊन गेलेत त्यांचे तिथं शॉप आहे दाखवायला. आणि तिथून निघाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो दोन konkani माणसं मिळाल्यावरती किती गप्पा होतात त्या. आपण raigadचे आणि ते काका आहेत ते ratnagiriचे, ratnagiriमध्ये राजापूरचे. तर आता त्यांच्या इथंच चाललो, थोडा त्यांच्या इथं गप्पा होतील. मला वाटतं जास्त करून उशीरच होईल आम्हाला आता, कारण muscatला यायचा म्हणजे दोन तास प्रवास, येताना दोन तास जाताना. भयानक गर्दी, त्यात ट्रॅफिक बघा कितीतरी लागले पाठी. तर ठीक आहे, आता येतील त्याच्यानंतर आम्ही आता गाडीतच बसलोय. भयंकर गरमी आहे इथं muscatमध्ये, नाही होत आहे. त्या काकांच्या घराच्या तिथं आलो आहे आम्ही, निघतोय. दर्श गेला बाबांना घेऊन पुढं.
होते पण अरे काय काय आएगा देखो, ये देखो ग्राउंड है.
आता येईल बघा, दरवाजात वाटच बघते.
आहे कोमट कुठं आहे?
थंड पाहिजे, थंड आहे का बघ.
हं.
मी आज किती दिवसांनी पितोय थंड.
मिक्स करून
नाही हा.
हं.
तिथून बाहेर आल्याच्या नंतर सीधा डायरेक्ट
दादा मसाला
कोकणात माणसं भेटल्यावर ते गप्पा.
हो हाय.
काय काय आहे ना,
लास्ट टाइम पहिल्यांदा मी तो इकडे आहे.
पुढे जाऊन आहे,
मस्त आहे ना.
हा, पुढे जाऊन आहे.
पुढे जाऊन राईट
हे बाय
हा, मग तो काय करा माहिती आहे तुम्हाला सांगतो.
मा बाजूला.
नाही ठेवू का बोले पिशवीत घेऊ.
हम्म घ्या.
आता तुम्ही इथून जाल ना,
हा राऊंड अबाउट वगैरे करून बाहेर केला ना.
हा राऊंड कुठं आहे?
हा नाही, हा पुढचा.
हा पुढचा.
हा, तो गेल्याच्या नंतर एकदम पुढे गेलो ना, पुढं पुढे गेला की कुरुमला जायला पण आहे आणि एक कटिंगला पण आहे.
पेट्रोल पुढे गेला की हवी तुम्हाला भेटतो. हा, मग हवी भेटतोय तुम्हाला इथे. ते गेलात ना की सीधा हवी भेटेल. हवी भेटला की
कारण का का माहितीये, मी इकडून गेलो ना, इथला मला माहिती आहे, मी इथून गेलो ना तर मला पूर्ण रसलपर्यंत जायला लागेल.
हा हो बरोबर.
रसलच्या नंतर मग तिकडून कसं जायला लागेल.
हा, मग तेच म्हटलं.
हा एक्सप्रेसने डायरेक्ट मी दिब्बीतला बाहेर पडेल पंजाला.
हा एक्सप्रेस इथं, हा इथे आता इथं पुढे गेलात ना, आता इथून गेलात ना की सीधा इकडे जा पेट्रोल पंपच्या बाजूने.
हे राजभरचे काका आहेत ratnagiri चे. हम्म.
हा,
हा पेट्रोल पंप उजव्या हाताला आहे ना, सीधा आता पुढे गेलात की हवी भेटतोय तुम्हाला. मग सीधा तुम्ही हवेला मिळताय. काय नाही दादा, पिशवी झाला आहे काय मला खरेदी घालायला काय नाही.
माणसं भेटल्यावर बघा गप्पा काही संपत नाही त्यांच्या. बरोबर आहे, गावाकडली सगळी वार्ता निघते इकड तिकडची.
ते गेलो होतो ना.
बाकी काय गावची माहिती काय बरीच आहे ना?
हा हो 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 पाऊस भरपूर पडतोय गावी.
काका तर तिथे श्रीलंकन कॅथलिक आहे, ख्रिश्चन.
हो, आपण बरोबर. हा. सुरुवात झाली पावसाची ना आता.
मी आता फोन केला. हा
आणि
सुरुवातच झाली पावसाची
हो
त्याची ही
आता.
हो
बेड आहे,
हा.
ते ट्रॅक्टर खराब झालं होतं, आज रिपेरिंग करून आणलं आहे.
त्याची जागा आहे, त्याचा ओव्हन, हे पूर्ण स्पेस त्याचीच आहे.
पासपोर्ट येईल पोस्टाने.
पोस्टाने.
आता एक दोन दिवसात बघू तिथे रिपेअरिंग करूया. मरले सगळे घेऊन दोन महिने. मटन बिर्याणी आहे, म्हणजे आमच्या ते इथली, आमच्या इथली म्हणून दिली
<laughs>
मच्छी आहे.
बराबर. मच्छी फ्राय
मच्छी फ्राय बनवले मच्छी आहे. ते दोन तीन कंपनी आहे त्याच्यामध्ये
मच्छी आहे, मटन आहे ना, बस.
हा मच्छी
बटन आहे म्हणजे बरं.
हा
आहे.
बाकी
मस्त पैकी.
आहे.
हो फर्स्ट क्लास आहे.
बरोबर. दुसऱ्या माळ्यावर
तरी पण तुमचं चांगल्या एरियात आहे, खाली सर्व केवढी मोठी मोठी शॉपिंग सेंटर सगळे.
हा हो, दुसऱ्या माळ्यावरती बारा नंबर आणि पस्तीस नंबर होते.
उगाच आपली काळजी करू नको. बाई इकडच्या गाडीतला आम्ही दिसतोय की नाही?
हं?
आई दिसतोय की नाही?
आई दिसतंय काय?
हा, आमचा नातू पण खातोय. त्या बघ कसा साहेबासारखा अगदी हे करतोय तो.
हं. हं.
बाबू साखरे, बाबू तू साखरे तुला कुठू बाबू धरून.
<laughs>
ए या ये तू साखरेला आहेस ना धरून तुला कुठून धरून तुला उभं. हम्म? पप्पासना फोन करून बोलशील ना, आईसला बोलणार ना, आईसला बोललास तर आईस पण कचकवी तुला माहिती आहे.
आपण इथं पप्पा लोकल मार्केट आहे हो, असा दोन रियाल तीन रियाल मध्ये सामान भेटतो ना.
हो आणि बरोबर बोलतोस तू, पण इकडं असं आहे ना, हे माणसं जाम कमी आणि गाड्या जास्त.
बरोबर आहे. चांगल्या एरियात आहे, पहिले पण चांगल्या एरियात होते ना, आता पण मस्त चांगला. हा तो जरा एकदम शांततेचा एरिया होता.
तो जाऊ दे, ते झोपले असं पप्पा सकाळी ते येऊन कधी कधी.